नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये वांगी, मिरची, टोमॅटो यासारख्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर असे फुले फळे लागण्यासाठी एक खताचे मिश्रण तयार करून देणार आहोत. तर ते खते कोणती, त्याचबरोबर त्याचा वापर कसा किती प्रमाणामध्ये करायचा याची माहिती पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये या झाडांची काळजी कशी घ्यायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. वांगी, मिरची, टोमॅटो यासारखी जी झाडे आहेत ती आपण जेव्हा कुंडीमध्ये लावतो तेव्हा ती लावण्यापूर्वी माती ही चांगल्या प्रतीची तयार करावी, म्हणजे झाडे चांगले वाढतात. त्याचबरोबर या झाडांना चांगल्या वाढीसाठी खताबरोबरच भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. जर भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडे चांगले वाढतात आणि भरपूर भाज्या ह्या आपल्याला खायला मिळतात. त्यामुळे ही झाडे लावलेली ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळायलाच हवे. झाडांना देण्यासाठी आज आपण ज्या 3 खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडांची जी वाढ आहे ती चांगली होते. झाडावरती खूप सारे नवीन फुटवे यायला याचा खूप चांगला फायदा होतो. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढेच झाडावरती भरपूर फुले आणि फळे लागत राहतात. मात्र जेव्हा आपण या शेणखताचा वापर करतो तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यावे, म्हणजे झाडांना त्याचा चांगला असा फायदा होईल. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट या खतांचा देखील हा वापर करू शकता. खते देण्याबरोबरच कुंडीतील जी माती आहे ती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा ही हलवून मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये ही आपली झाडे चांगली वाढतात. मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो. झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते, त्यामुळे आपली झाडे देखील ही चांगली वाढत राहतात. त्याचबरोबर अशा मातीत आपण जी खते देतो ती देखील व्यवस्थित ही मिक्स होत असतात. या झाडांना पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त न देता हे प्रमाणशीरच द्यावे, कारण कमी पाण्यामुळे जशी झाडे सुकतात तशीच जास्ती पाण्यामुळे देखील ही झाडे खराब होण्याची शक्यता असते. आणि आता हिवाळ्यामध्ये तर या झाडांना जास्ती पाणी देण्याचीही आवश्यकता नसते. जेव्हा झाडांना पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती ही चेक करून द्यावी. वरच्या बाजूची जेव्हा 1 ते 1.5 इंच माती कोरडी होईल तेव्हाच या झाडांना पाणी द्यायचे आणि जेव्हा द्याल तेव्हा झाडांच्या मुळांना शेवटपर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत हे भरपूर असे यांना पाणी द्यायचे आहे. आता आपण जे दुसऱ्या 2 खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे खत आहे ते म्हणजे या सुकवून ठेवलेल्या या केळीच्या सालीचे हे तुकडे आहेत. केळीच्या साली देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर झाडांना भरपूर अशी फुले फळे लागतात. कारण झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते केळीच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा झाडांना भरपूर फळे लागण्यासाठी जरूर वापर करावा. त्यानंतर आपण जी तिसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही अंड्याच्या टरफले आहेत. अंड्याची टरफले देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, पोटॅशियम यासारखे जे घटक आहेत त्यामुळे आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या सुदृढ मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती फुले फळे ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. आता आपण जे शेणखत, केळीच्या सालीचे तुकडे, अंड्याची टरफले घेतलेले आहेत ती एकत्र व्यवस्थित मिक्स करून त्या मिश्रणाचा वापर आपल्याला या झाडांना करायचा आहे. मात्र ही मिश्रणाचा वापर करण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे. अशा प्रकारे गोल वर्तुळ करून आपण खते दिल्यामुळे मातीमध्ये हे जी खते आहेत ती व्यवस्थित मिक्स होतात आणि आपण जेव्हा झाडांना पाणी देऊ तेव्हा या खतामधील जे पोषक तत्वे आहेत ती झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. आता याचा वापर हा एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला 1.5 ते 2 मुठी या प्रमाणामध्ये या खताचा वापर जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप सारी फुले फळे लागण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे खते मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला भरपूर असे हे पाणी द्यायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा.
कमेंट बॉक्समध्ये.
भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.